कांदा बाजारातील दर कपातीच्या वादातून कळवणमध्ये धक्कादायक घटना घडली असून चक्क पोलीस ठाण्यात एका शेतकऱ्याला मारहाण करण्यात आली आहे. या प्रकारामुळे शेतकरी वर्गात तीव्र संताप व्यक्त केला जातो आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार नाकोडे, तालुका कळवण येथील बाजारात कांद्याचा लिलाव सुरू असताना शेतकरी रोहित वाघ यांनी व्यापारी योगेश शिंदे यांना कांद्याचे दर घसरलेत का, माझा कांदा चांगल्या प्रतीचा असूनही कमी भाव का दिला, असा सवाल विचारला असता यावरून मोठा वाद निर्माण झाला आणि शिंदे यांनी शेतकऱ्याला धक्काबुक्की करत मारहाण केल्याचा आरोप आहे. शेतकरी वाघ यांनी हा प्रकार बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांसमोर मांडला असता तिथे काही व्यापाऱ्यांनी मिळून त्यांना मारहाण केल्याचं सांगितलं आहे. या मारहाणीची तक्रार नोंदवण्यासाठी रोहित वाघ हे कळवण पोलीस ठाण्यात आले असता पोलिसांनी त्यांना वैद्यकीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालयात जाण्यास सांगितले. मात्र ते रुग्णालयाकडे जात असताना संबंधित कांदा व्यापारी आणि त्यांचे नातेवाईक पोलीस ठाणे आवारात आले. त्यांनी पुन्हा एकदा वाघ यांच्यावर हल्ला केला आणि हा प्रकार पाहण्यासाठी रस्त्यावर मोठी गर्दी जमली. काही नागरिकांनी हस्तक्षेप करून त्यांना वाचवले. जखमी रोहित वाघ यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे, परंतु गंभीर परिस्थिती असल्याने त्यांना नाशिक जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. 12 ऑगस्टच्या रात्रीपर्यंत त्यांच्यावर उपचार सुरू होते. निर्यात बंदीमुळे कांद्याच्या भावात मोठी घसरण झालेली असून त्यामुळे शेतकरी आणि व्यापारी दोघेही बिकट परिस्थितीत आहेत. व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांनीच प्रथम हाणामारी केली असा विरोध दावा केला जात असला तरी पोलीस ठाण्यातच झालेल्या मारहाणीमुळे कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. या मारहाणीची घटना कळवण येथील पोलीस ठाण्यात असलेल्या CCTV कॅमेऱ्यात आणि बाजार आवारातील CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. परंतु कळवण पोलीस ठाण्याकडून CCTV footage देण्यास नकार देण्यात आलेला आहे. पत्रकारांनी या संदर्भात नाकोडे हद्दीतील पोलीस कर्मचारी जयवंत एकनाथ सोळंके यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी मला फोन कशाला करता, पोलीस ठाण्यात जाऊन विचार करा असा उद्धट प्रतिसाद दिला. आणि या घटनेमुळे जर पोलीस ठाण्यातच शेतकऱ्याला मारहाण होत असेल तर सामान्य नागरिक किती सुरक्षित असा प्रश्न स्थानिकांमध्ये विचारला जातो आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.